नमस्कार प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या गावच्या विकासासाठी आहे ना, अयो मला तुमची सेवा करण्याची संधी द्या. नमस्कार प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, ज्येष्ठाच्या आशीर्वादानं, युवा कार्यकर्ते त्यांच्या आशीर्वादानं मी नेता व्हायचं ठरवलेलं आहे. मला सांगा, आपल्या गावात किती समस्या आहेत? आपल्या गावात साधे चालायला रोड नाहीत व्यवस्थित. तर मला तुम्ही निवडून दिलाय तर आपल्या गावात मी चार पदरी हवे मंजूर करून आणणार आहे. मला सांगा, आपल्या माता भगिनी, आपल्या आया बहिणी पाच पाच किलोमीटरवर पाण्याचा हंडा डोक्यावर घेऊन पाणी आणतात, म्हणजे आपल्या गावात पाण्याची समस्या आहे. तुम्ही जर मला निवडून दिलं तर मी आपल्या गावाला नदी मंजूर करून आणीन. पर्यटनाला चालना मिळण्यासाठी आताच माझी वरिष्ठ मंत्र्यासोबत बैठक झालेली आहे. तर मंत्री नाही म्हणत होते, मी हो म्हणत होतो. मंत्री नाही म्हणत होते, मी हो म्हणत होतो. शेवटी माझ्या हट्टापुढे मंत्र्याला झुकावं लागलं आणि आपल्या गावाला मी आत्ताच समुद्र मंजूर करून आणलेला आहे. कारण समुद्र कशासाठी? कारण की तिथे मी एक बीच उभा करणार आहे आणि त्या बीचवर देशातले परदेशातले पर्यटक येणार आणि ते पर्यटक आल्यानंतर आपल्या गावचा सर्वांगीण विकास होणार. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, मला मत म्हणजे विकासाला मत, मला मत म्हणजे आपल्या हायवेला मत, मला मत म्हणजे आपल्या समुद्राला मत आणि मला मत म्हणजे आपल्या पर्यटनाला मत. लक्षात असू द्या, ध्यानात असू द्या आणि मनात असू द्या. अजून चिन्ह आलेलं नाही, ज्यावेळेस चिन्ह येईन त्यावेळेस सांगेन तुम्हाला हा बंडू दादा, पण मलाच प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद. अजय आशीर्वाद दे मला.
हा.
अजय मला नेता व्हायचंय.
काय करायचं तुला नेता होऊन?
नेता होऊन अगं गावाचा विकास करायचा आपल्या.
काय नको गावाची कर करू, आपल्या शेतातली काम कर. तुला काय करायचे त्याच?
अगं अजय तुला आज माझी किंमत नाही, पण मी तुला सांगतो, मी काही दिवसांनी आहे ना असं इलेक्शन लढून मी गावचा सरपंच होणार, मग झेडपी लढणार, मग आमदार होणार, मग खासदार होणार, मग देशाचा पंतप्रधान होणार आणि काही दिवसांनी अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होणार आणि जगाचं नेतृत्व करणार आणि तुला सांगतो आपल्या गावाचा विकास करणार.
हा. ब- आपल्या शेतातली कामं कोण करणार?
अगं अजय गडी ठेवू ना आपण.
गडीच नाही मिळत, गडीच मिळत नाही आपला करते.
हा
काय करायचं तुला राजकारणाचं?
करू नको म्हणतीस का?
नको करू, आपल्या शेतात काम कर आणि राहा मजात. काय नको राजकारणात, लय अवघड काम आहे बाबा. राजकारण सोपं नाहीये. मी बिन शिकलेली आहे पण तुला शिकविते मी. राजकारण नको आपल्याला, नुसतं बघायचं असं त्यांच्या संग राहायचं.
अगं अजय कसं आहे, राजकारण करावं लागतंय, गावाचा विकास होईल.
अरे विकास होईल बरं, आपल्याला काय करायचं त्या विकासाचं? करणार करतील. आपल्या शेतातलं काम कोण करील? तू एकटा आहे.
अगं अजय, अगं मी अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झालो तर जगाचं नेतृत्व करील मी.
मग काय करायचं आता?
मग मला मी इलेक्शनला फक्त मला मतदान कर अजय.
हा, मतदान करीन.
हा करशील ना?
हा हा हा, ये.
बस संपलं. येऊ का अजय? येतो. हा.
नमस्कार प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं नेता व्हायचा ठरविलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो, गावचा विकास हाच माझा ध्यास. जर आपल्या गावचा विकास पाहिजे असेल तर मला प्रचंड बहुमताने विजयी करा.
वा.
करू ना, तुमचं आमच्यावर लक्ष असले आम्ही काय तुम्हाला विकासच करू तुमचा.
नाही, आमचं सदैव तुमच्यावर लक्ष आहे.
हा
आहे ना?
आहे ना, तुम्हाला आहे ना मत देणार, पण त्यासाठी आमचे काम करावं लागतील तुम्हाला.
हा हा,
हा
तुमच्या माहितीसाठी सांगतो, आत्ताच वरिष्ठ मंत्र्यासोबत आमची सात आठ तास मीटिंग झाली आणि त्या मीटिंग मध्ये आमचं असं ठरलं की आपल्या गावाला समुद्र मंजूर करून आणलाय मी.
वा,
मग
समुद्र हा चांगलं काम केलंय, अभिनंदन त्यासाठी.
अरे जनतेच्या म्हणजे कल्याणासाठी आम्ही दिवस रात्र तयार राहणार.
हा चालतंय चालतंय.
चालेल.
हा
मग आम्ही जे सांगेन ते काम तुम्हाला करावं लागतील.
सांगा तुमचे काय काम आहेत?
अहो आय
माझा शाळू तोडायला ये.
शा- शाळू
हा?
आणि त्यांचा शाळू तर तोडून झाला ना, माझ्या मकाच्या पेल्या आणायच्या घरी.
काय हे बी काम करू लागतात काय असले?
ए, हे काम करावं लागत आहेत नेत्याला. कसं आहे माहितीये का, मतदार हा लोकशाहीत राजा असतो. मग आम्ही कोण आहे?
मला तर तुम्ही भिकारी दिसायला लागलेत.
ए कॅन्सल.
कॅन्सल, मत कॅन्सल झाला.
ए नाही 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 नाही, काय तुमचे काम असतील ते सांगा मला, तुमची काय समस्या सांगा, मी सोडवितो.
चला मग ते मकान शाळू आणायचं चल रे.
चला चला.
हे बघ bandya, तुला जर नेता व्हायचा असेल तर त्यासाठी आहे ना तुला काही खास टीप देतोय मी.
हम्म
जनतेचे ना लोकशाहीमध्ये ना जनतेची सर्व कामे करावं लागतात. मतदारांनी जे जे काम सांगन ते सर्व काम तुला करावं लागणार.
म्हणजे
भांडी धुणं सगळी सगळी पार.
आ- हा हे बघ, सगळी अगदी घरगुती काम करावं लागते.
म्हणजे त्यांची खाजगी काम. हा
ती खाजगी कसली र, तुला मत द्यायचीच ना त्यांना, मग
मग
हा बरोबर.
त्यांची कामं केलीच पाहिजे ना तुला.
हा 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 हा
ते तुला एवढं त्यांचा आमूलाग्र मत देणार, मग तुला ते काम करणं गरजेचं आहे का नाही? मग करावंच लागणार.
हो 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 हा हा हा.
आता लांब कशाला, आपले सरपंच घे ना उदाहरण म्हणून.
हो, सरपंचानी लय काम केले राव. अरे कसं सरपंच व्हायच्या आधी अध्यक्षाच्या इथंच पडून होते.
जिल्हा अध्यक्ष.
हं?
हा तेच ना, सतराच्या उचलायचं, बुट उचलायचं, कुठे त्यांचे बाथरूम घासायचं, काय करायचं, नाही ते काम केले राव त्यांनी.
हा मग उगच
हं.
आयला मला बी तसलेच काम करावं लागतील मग.
अरे मग
उगच सरपंच झाले का ते?
हो आयला, हो बरोबर आहे.
शंभर टक्के त्याशिवाय आता घडत नाही.
हो हो बरोबर आहे. चला चला.
व्हायचंय ना तुला नेता, मग हे सगळी कामं तुला करावीच लागणार आहे.
हा व्हायचं व्हायचं.
आणि तुला सांगून ठेवते, ही पहिली खेप होती म्हणून मी तुला दाखवायला आले.
हा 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 हा.
आता तुला अजून पाच खेपा करायच्या आणि घरी पाणी भरायचे सगळं काय.
अयो पाच खेपा होय, म्हणजे दोन खेपा करतो की.
मग चालतंय, मग मी तुला बी अर्ध मत देऊन टाकते, चालतंय का?
नाही नाही नाही, मला सगळं मत पाहिजे तुझं. अगं त्या गोळ्यांनी करण्यांनी बी आहे ना माझ्याकडून मकान शाळू काढून घेतलाय, लय रापिवलंय मला त्यांनी.
हा म्हणजे त्यांची कामं झाली होय?
हा
चांगला आहे तू हुशार, म्हणजे तुला त्यांची कामं करायला चालते आणि माझं काम काय टोचतं वय रे तुला?
अयो
तुला सांगते, हे झालं की ना तुला घरी भांडे धुणं बी करायचे.
भांडण तुला बी होय.
मग मत पाहिजे का नाही?
हा पाहिजे पाहिजे पाहिजे.
काम चुकारपणा करू नको, सांगून ठेवते तुला.
हा आयला काय नाही म्हणजे अगं मतदारासाठी मी रात्रंदिवस कधी बी तयार आहे.
चल. हा तू
हा मग कधी कोणतं काम सांगा, कधी बी आडले नडलेले लगेच करणार मी.
हा कर बर का.
आईला लयच रापावं लागतंय राव.
नमस्कार प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या गावच्या विकासासाठी आहे ना, अयो मला तुमची सेवा करण्याची संधी द्या. हं? तुमचं काही काम आहे का सांगा मला.
हाय ना, हे बघ धरे तो तेवढं शेण काढ.
हं.
बरं झालं आला, देवासारखा आला धावून. दे इकडे इकडे दे, काढ पटकन.
शे- शेण बी काढावं लागते होय?
मतदान पाहिजे ना,
प- पाहिजे पाहिजे. हाय नेता नेता होणं सोपं नाही राव.
काढ पटापटा काढ. ती काढ तू तिथलं.
अ, ग- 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 आहे रे तिच्या आईला. लय अंग दुखायला लागलंय राव. ए, तुषार मला सांग बरं, लोकशाहीमध्ये सगळे काम नेत्यांनीच करावे लागतात का?
अन काय जनता करते की मतदान करायचं काम.
मग एक काम कर ना, मला मतदान कर ना, मला नेता व्हायचंय.
नेता व्हायचे मग त्याला काम करायला लागतात आधी.
हम्म. अरे कामाचं नाही काय, आईला लय अंग दुखायला लागलंय. एक काम कर, माझ्या हात पाय चोप बरं जरा.
हातपाय चोप.
हा ना.
अय यार थांब, मला आठवलं. अरे माझेच लय हातपाय दुखात, मी करतोय हातपाय चोपू.
हा. हा.
जर माझे हातपाय चोप.
ए, पळ तिकडे. तिच्या आईला काम करून थकलोय मी, लय राबवून घेतलं मला सगळ्यांनी.
bandya, माझ्या घरात आठ मत आहेत.
हा.
अयो, मला वाटतंय यावेळेस निवडून येशील बरं का तू.
हा.
थोडं इकडं खांद, हा खांद खांद.
खांदा खांदा पायाचं चुकू द्या आधी. हा? बोट मोडून देऊ का?
शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो, तूच निवडून येत असतोय.
हा हा, खरं
हा मग एवढी सेवा केल्यावर जनतेची मग का नाही निवडून येणार तू?
माझं कशी माझी मेहनत वाया जाऊ नये फक्त. हा?
नाही नाही,
लय कष्ट केले रे, लय कष्ट केले.
हा ना,
हो.
शंभर टक्के निवडून येणार तू. बर.
सरपंच इथं बसले होय. अ, सरपंच आयला मला.
काय रे बंडू?
सरपंच तुम्हाला मानलं बाबा.
हम्म. काय झालं रे?
आईला तुम्ही जनतेची एवढे कामं करीतात तरी थकत नाहीत, तरी चेहऱ्यावर तुमच्या असं टवटवीपणा आहे राव.
अरे बंडू, जनतेची जर कामं आपण केली तरच जनता आपल्याला निवडून देणार आहे ना. हा.
आता आता माझंच बघा ना, मला नेता होण्यासाठी आहे ना, मी सकाळपासून आहे ना जनतेचे धुणं धुतले, भांडे घासले, शेण काढलं, लोकांचं पाणी भरलं, शाळू काढला, मका काढला. मी आता एवढीशेच कामं केले तर तरी मी थकलोय.
बंडू,
तुम्ही तुम्ही कसं काय करतात काय माहिती बाबा.
अरे बंडू, नेता होण्यासाठी काही अशी घरगुती कामं नाही करावं लागत. ही काही नेत्याची कामं नाही.
म्हणजे नेता होण्यासाठी असे घरगुती कामं करायचे नाही व्हय? मग कोणते कामं करावे लागते?
अरे नेता होण्यासाठी गावामध्ये रस्ता नसेल तर तो रस्ता मंजूर करून आणायचा. रात्रीचं शेतकरी पाणी धरतात, डीपी जाळे तिथे डीपी मंजूर करून आणायची. पाण्याची सोय नसेल, वाड्या वस्त्यावर पाणी नसेल, ते पा पाणी त्यांना पुरवायचं. एखादं पेशंट आजारी असेल दवाखान्यामध्ये तर त्याचं बिल कमी करण्याचं नियोजन करायचं. समजा कोणाचं घ घर नसेल तर त्याला घरकुल मंजूर करून आणायचं. ही नेत्याची कामं असतात.
म्हणजे घरगुती कामं नसतात का? म्हणजे
नाही नाही, तुला तुला कोणी सांगितलं ही अशी घरगुती कामं करायची नेता होण्यासाठी?
आईला बघा सरपंच, आपल्या गावातले लोक काय चालीचे तर बघा, माझ्याकडून नाही नाही ती ती काम करून घेतलंय राव. हा, आणि मला ही म्हणले घरगुती कामं करायचे म्हणले, गोळ्या करण्याने सांगितलंय.
गोळ्यांकरण्याने सांगितलं तुला नेता होण्यासाठी ही अशी घरगुती कामं करायची, मग बरोबर, मग काय चुकलं नाही त्यांचं.
मग मग आयला, लयच बेकार लोक आहेत राव आपल्या गावातले. अग, अग, अग. सरपंच, हे बघा ही धरा नेतेगिरी, हे बघा ही धरा, हे बघा. मला काय मला काय नेता बिता काय व्हायचं नाही.
आता टोपी पण घालतो का?
मी आपलं आपलं वावरातच बरा आहे. मी माझं माझं कामाला जातो, तुम्ही तुमची सांभाळा बाबा गाव कसं सांभाळायचं ते.
तू फक्त मला आशीर्वाद दे. आज तुझा नातू आहे ना एक लय मोठ्या मोहिमेवर चाललाय. अरे ग,
काय झालं, ठेच लागली काय?
करण्या काय बी कर, पण हे जनावर आहे ना आपल्याला आपल्या गोट्यात पाहिजे.
काय? हा कोणतं
हे
ते काय जनावर आहे का?
मग अरे मग तीच ना मग.
ती सपनी आहे. मग तिथं गोट्या आणू काय? तिच्या काय दारा काढायचे काय?
अरे करण्या धारा कायला काढतो तिच्या. अरे घरात म्हणजे ती आपल्या याच्यात पाहिजे, घरात पाहिजे, दिला तिथं.
दिला मग फाडावं लागेल दिल.
अ, ए, करण्या तू सांगितलंय तेवढं कर, बाकीच्या नको उचापत्या करू.
बरं जाऊ द्या, तिला दिला आणायची काय साठी आणायची?
हं. कशासाठी म्हणजे? अरे मी आवडली मला ती, मी प्रेम करणार तिच्यावर, मी तिला प्रपोज मारणार.
मग आवडून काय करणार आहे? प्रपोज ते कसं मारतात?
हा. अरे आता काय तुला मारून दाखवू का प्रपोज? हा तू एक काम कर, तुला नाही दाखवत, तू आहे ना.
मग काय होईल दाखवले? हा ती गाडी जाऊ दे, थांब, नाही तर आपल्या बोकांडी येईल. हा
अरे हा तू काय बी कर, हातापाया पड तिच्या, तिला माफी माग, काय बी कर, जे तुला काय करता येईल ते कर, पण तिला आहे ना मला चिची खाली भेटायला लाव.
हा हा उद्या मग चिंच खाली काय म्हणतो?
चिंचे खाली भेटायला लाव.
चिंच म्हणणं असं नीट.
अरे प्रेमात पडल्यावर असंच होतं रे मित्रा, तुला नाही कळणार.
अयो तू प्रेमात पडला म्हणल्या मग आम्हाला विसरला तू.
जा, तुला नाही विसरत मी. तू काय कर, तिला घेऊन ये तोपर्यंत मी.
आणि नाही आल्या होती
अरे मग तुला ते सांगतोय ना, काय बी करून घेऊन ये. मी तोपर्यंत घरी जातो, तयार बियार होतो, मस्त नवीन कपडे बिपडे परफ्यूम मारून येतो कडक. हा?
मग आता तिला पण आणायचे म्हणा, मला मला पण कडक व्हायला लागणार.
मग जा ना घरी जाऊन आंघोळ करून ये. पण
तेवढ्यासाठी घरी जाऊ का? तुमच्या बरोबर येतो, तुमचा थोडा शेंट बीट मारून जातो.
नको, तू घेऊन ये आधी तिला, जा पण.
बरं जातो.
हा पण.
अरे बाबा काय चाललंय तुझं?
तू बाहेर ये, तू बाहेर ये, बाहेर ये.
हा बोल बोल.
चल लवकर, तुला गोळ झालं बोलावले.
अरे इथं काय महत्वाचं काम चाललंय माझं.
आता ते महत्वाचं काम नंतर कर, चल आता तुला बोलावले गोळ झाले.
अरे तू परिस्थिती बघ काय माझी.
अरे ती पण तिथे जाऊ दे, ते गोळ झाले बोलावले तुला.
कशासाठी बोलवलंय?
त्याचं काय काम महत्वाचं काहीतरी बोलावले, चल लवकर.
हा नंतर येते, तू जा, तुझा मी येते.
अरे चल मला लवकर बोलावले, त्या पाया पडतो ग.
अरे बाबा पाया नको पडू, तू जा मी येते.
अरे त्याने मला सांगितलं तोर तुला आणि नाही तोर मला तोड नको जाऊ.
अरे माझा अर्जंट कॉल आहे इथं,
आणि ते अर्जंट कॉल नंतर कर, तू चल आता.
मी येते, तू पुढे जा.
मी पुढे जाऊ?
हा तू पुढे जा, मी येते, तू जा जा.
अरे मी काय पुढे जाऊ? बरं मी इथं बसतो, तू कर आत काय करायचं, पण हळू आवाज कर.
आज तू काय येडा बिडा झाला का? उठ.
आता मी काय केलंय?
काय नको करू, तू जा, मला कसं तरी वाटतंय, जा.
नक्की येशील का?
हा येते मी, जा तू जा.
खरं येशील ना?
अरे खरं येते बाबा.
नाही ते गोळदादा मला लय वाईट.
अरे मी तुझ्या पाया पडते, तू जा प्लीज प्लीज प्लीज.
नाही नाही मीच पडतो पण तू नक्की या.
नाही नको नको, तू जा तू जा.
नक्की येशील ना?
हा येते येते, जा जा जा.
बरं जातो
हा येडे.
आपण नक्कीच ना.
अरे येते, जातो का?
तू कायला चालला कुठं?
अजय सांगतो थांब, तू फक्त मला आशीर्वाद दे.
हम्म.
आज तुझा नातू आहे ना एक लय मोठ्या मोहिमेवर चाललाय. हा
हा पण कायला चालला, का चालला सांग ना मला तू.
मी नाही सांगणार तुला मी काय मोहिमेवर चाललोय ते.
मग तू काय म्हणून चालला, मग मी कशी तुला जाऊन देईन?
नाही तुला जर सांगितलं तर तू मला हाणशील.
नाही हाणायची.
हा पण अजय तू एक गोष्ट लक्षात ठेव, जर माझी ही मोहीम फत्ते झाली तर आहे ना तुला घरात बसून तुकडा मोडावा लागणार.
हम्म. हम्म.
तू आहे ना अजिबात बाहेर कुठं जायचं नाही, स्वयंपाक करायचा नाही, भाकरी करायचं नाही, कालवण करायचं नाही, तू आहे ना एका जागेवर बसून खायचं.
हा, मोठी मोहीम होईन, पण मला सांग काय करणार आहे तू ते.
हा तू आशीर्वाद दे फक्त मला.
हा दिलाय.
हं.
हम्म.
आल्यावर कळन तुला मोहिमेवरून, समजलं का?
हम्म. हम्म.
येऊ का?
हा.
हं. ए करण्या, अ, बोलवलं का तू सपनीला?
हा बोलवलं, येते ती.
काय म्हणली?
येते म्हणली.
बर बर ठीक आहे.
होय गोळदादा.
हा काय?
हा तुम्ही काय म्हणलं होतं? मी इस्त्रीची कडक कपडे घालून येतो आणि काय टुकाला पोरागत कपडे घालवायला.
अरे करण्या, आजकालच्या पोरींना आहे ना तुकार अव अवतारातलेच पोर आवडते.
हा का?
हा बरं बोलवलंय ना तू?
हा बोलवले.
कधी येतो म्हणली?
आता येते म्हणली लगेच, तिचं काहीतरी महत्वाचं काम होतं.
बर बर ठीक आहे. तू एक काम कर, आता सपनी येईनच, तू आहे ना एक एका बाजूला थांब आपला कुठेतरी आडोशाला, आम्हाला थोडं जरा महत्वाचं बोलायचं.
हा चालतंय. बरं चालतंय चालतंय.
हा जा इकडे थांब.
हा
सपने, किती दिवस झाले मी तुला रस्त्याने येता जाता बघत होतो, तुला असं बघून माझं मन नुसतं असं झुरून झुरून जात होत ग. पण ठीक आहे, पण आज तो सोन्याचा क्षण आलाय, आज मी सुट्टी देत नसतो. सपने ऐक ना, तुम्हाला आहे ना खूप आवडती, I love you.
काय
bandya तू
काय नखरे लावलीस तू इकडे वड्याच्या कडीला वय ना?
तू काय करतोय इथं?
हा काय करतोय म्हणजे जायला लागलो तू वावरात, तू काय लागलं काय व्यवस्थित आहे ना सगळं तुझं?
माझं व्यवस्थित आहे, तू कशाला आला इथं? ए, ए करण्या, करण्या इकडे, करण्या कुठे?
काय काय सपनीचं तुझं काय, सपनीला काय विचार काय काय म्हणत होतं सपनीचं?
काय झालं गोळदादा?
अरे करण्या तुला लक्ष द्यायला लावलं होतं, या bandya आला, या बंड्यालाच प्रपोज मारलाय मी.
अरे पण इकडून कोणी जायला ते bandya बघ मागून आले.
अरे मग त्याला अडवते, त्याला सांग समजून, त्याला पाठव इथून, हाकलून लाव त्याला.
हे bandya तुला काय अक्कल आहे का नाही?
ए,
ते गोळदादा प्रपोज मारायला आले तुला कळतं काय?
आपण मला बघायचंय कसा प्रपोज मारते ती. चला.
बरं ते जाऊ दे, तुला कोणतरी बाई आवाज माहिती होती, अ बंडू अ बंडूजी असं म्हणत होती.
हा बाई बाई को- कोण मार मारते त्याला?
हा चल लवकर, अरे ते उसाच्या तिकडे चल लवकर.
उ- उसात आहे बाई.
हा
बरं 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 ती प्रपोज तर बघू ना.
हा ते नंतर बघू.
माझी सपनी, माझी सपनी. ओय,
गोळ्या, तू त्या कर्णाला कशाला पाठवलं होतं? त्याला काय अकलीचा भाग वगैरे काय आहे का नाही? मी काहीतरी महत्वाचं काम करत होते, अर्जंट कॉल होता माझा.
मीच पाठवलं होतं तुला बोलवायला. काय झालं, डिस्टर्ब केलं का त्यांनी तुला?
खूप डिस्टर्ब केलंय त्यांनी मला.
काय काय एवढं काय महत्वाचं काम होतं?
होतं माझं काहीतरी महत्वाचं काम, तुला तरी कळलं पाहिजे.
थांब थांब, त्या करण्या, करण्या इकडे ये तू, करण्या लवकर ये. करण्या आला का?
हा बोला काय झालं?
त्या सपनीला कशाला एवढं महत्वाचं काम डिस्टर्ब केलं रे?
माझं तुम्हीच म्हणले की आहे तशी उचलू आणा तिला, म्हणून मी उचलून नाही तिला सांगून आले डायरेक्ट.
पण मी किती महत्वाचं काम करत होते करण्या.
ए, ए.
काय माझं काम करत होती? टॉयलेटला तर गेली ती.
का अरे करण्या, अशा कामात डिस्टर्ब करतात का? जा तू. बरं आता जा, मला थोडं जरा महत्वाचं बोलायचं, प्रेमाचं.
हा चालते चालते.
तुझा. बरं सपने ऐक ना, मीच बोलवलं होतं त्याला तुला आण बोलवायला.
हा बर,
ऐक ना, मला आहे ना तुला आवडते, I love you.
हे काय,
प्रपोज मारला तुला
ह्याला प्रपोज म्हणतात?
मग
छान होता प्रपोज.
आहे ना.
घरी जा न भात वरण खा आणि झोपी जा.
ऐक ना, तू आली तर जरा दोन घास जास्त जाते ग मला.
हा?
चल ना.
काही गरज नाही. असं करू आपण, तुझ्या आजीकडे जाऊन आजीला सांगू, अजून पोट भरून जाईल तुला.
नको आजी नको जाऊ, नको नको आजी नको, तुझ्या पाया पडतो पण आजीला नको जाऊ. ऐक ना, पाया पडतो, नको.
माझ्या पाया नको पडू, चल तू, तू चल आजीकडे चल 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 चल.
ऐक ना, आजीला नको सांगू.
हा
ऐक ना, अगं आजी माझी आहे.
हा मग तुझीच आहे आजी, म्हणूनच चल म्हणते.
ए गुरु दादा काय झालं?
अरे ते आजीकडे घेऊन चालली मला सांगायला.
ते आजीचं नको सांगू, प्रपोज केला का नाही?
अरे करण्या प्रपोज नाही केला, थांबा.
सर बाजूला मी करतो मग प्रपोज.
काय? ए अरे तू नको करू मी.
का बर
अरे थांब जरा, तिला भडकली ती जरा, तिचा राग शांत होऊ दे, मी प्रपोज करणार आहे परत तिला.
नक्की का?
सपने ऐक ना, आजीकडे नको घेऊन जाऊ.
हा तुम्ही दोघ जण पण चला चला चला
सपने,
पण कुठे चाललोय आपण?
आजीकड चला.
अगं सपने आजी मा,
चल चल तुला सांगते चल.
अरे पण त्याचा प्रपोज शिकल ना.
ऐक ना सपने,
ए गुरु दादा तिकडे मग काय झालंय? मॅटर झाला वाटतं काहीतरी.
चल चल लवकर लवकर चल.
अरे
अरे
काय झालं म्हणजे
काय झालं?
काय झालं रे?
लागलं नाही ना?
अरे गाडी बंद कर.
दिसता का नाही रे तुला?
इकडे इकडे
म्हणता काय झालं का?
हे काय यांनी गाडी धडकवली मला.
काय काय आता का नाही तुला वर बघ्या गच्चल होतो काय?
नाही नाही, आता काय झाली चुकी, थोडं चालले होते त्यामधूनच, पण आता माझी चुकी होती, जाऊ द्या झालं.
हा तू काय रस्त्याने चालला का हायवेने चालला?
रस्ता
अरे एवढा मोठा रस्ता आहे राव, तुला रस्ता दिसेना साधा? हा रस्ता दिसत नाही, गाड्या कशाला चालवतात रे तुम्ही?
ए बाळा, कुठला आहे रे तू?
शेजारच्याच गावचा आहे.
अरे जरा व्यवस्थित चालावा हा, रस्ता बिस्ता बघून. आता थोडक्यात समजा बादलीला धक्का लागला म्हणून ठीक आहे, हाताला लागला असतं काय झालं असतं मग?
केवढा झटका बसला हाताला.
हा
बरं बरं ठीक आहे चालतंय, परत नाही करणार.
मांदा, काय तुला लय लागलं नाही ना?
नाही पण झटका बसला की चांगलाच.
बरं ठीक आहे, पुढच्या वेळेस आहे ना गाडी जरा व्यवस्थित चालव. काय जा आता.
ए गोळू दादा, तिकडे मग काय झालंय? मॅटर झाला वाटतं काहीतरी.
चल चल लवकर लवकर चल.
हा सावकाश जा.
हा ठीक आहे चालतंय, जाऊ का मग?
हा
ए, काय झालंय काय झालं?
हे काय, याने मला गाडी धडकवली, माझी बादली बी पडली आणि हाताला लय झटका लागलाय.
ए, तू थांब रे इकडे पाटांगणात ये.
चल बाहेर.
करण्या थांब, त्याला पाटांगणात दे. का रे तुला लय मस्ती आली काय? हा आमच्या गावात येऊन आमच्या गावातल्या पोरीला धडकीतो हा? ब-
अरे अरे गोळ्या, अरे थांब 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 जरा.
ए गोळू दादा, तू सर माग, तुला काय लागणार नाही. तू चाल.
ए, अरे गोळ्या, ए, करण्या.
करण्या
ए यार न्यार घ्या, गोळू गोळू न्यार घ्या जरा.
हा.
काय नाही घ्या सरपंच.
अरे थोडक्यात तर लागले तिला, काही लय नाही लागलेलं आहे.
अहो सरपंच, तिचा जीव बीव गेला असता तर मग? हा
हा ते पण बरोबर आहे बरं का तुझं
मग
मग मला धडकवली असती गाडी मग.
म्हणायला.
बादलीलाच धक्का लागलाय, जीव जाय जाऊ त्यांच्या अंगाला थोडंच लागलंय.
ए मग काय अंगावर गाडी घालतो का तिच्या?
ए ऐक ना, आपण आहे ना थोडं निहार घ्या आणि मिटून घ्या ना विषय, काय लय वाढविता ना.
अजिबात नाही सरपंच, त्याने आहे ना नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि नुकसानीची जिम्मेदारी घेतली पाहिजे त्याने.
मग मी कवा नाही म्हणलं, देतो ना नुकसान भरपाई काय असं हजार पाचशे रुपये तुमचे.
हजार पाचशे? हजार पाचशे म्हणजे काय? तिचा जीव गेला असता म्हणजे हजार पाचशे तर बोलतो तू, पाच हजार दिली पाहिजे.
पाच हजार एवढे?
हा हा
ए ऐक, ती पोरं लय येडी आहे, उगा तुया तुझ्या जीवाला कुठं ना करताय आणि काय असं ना ते देऊन टाक आणि विषय मिटून टाक आणि आपलं निघून जा.
पण पाच हजार कोण खिशात घेऊन हिंडत?
मग कसं करतो?
मग एक काम कर, कधी देतो बोल मग?
देतो संध्याकाळी.
संध्याकाळी नक्की देशील का?
हा
हा मला विश्वास नाही तुझ्यावर.
मग कसं करायचं आता?
एक काम कर, माझा नंबर घे, चल मला फोन कर.
ए, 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 नाही नाही सरपंच, माझा गोळ्यावर विश्वास नाही, काय नाही. हा एक काम करा, माझा नंबर देऊन टाका त्याला.
तुझा नंबर याला द्यायचा, तुझ्याकडे फोन आहे का?
हो एवढा बी आहे इकडे फोन बी नाही. एक काम करा, काय करा, गोळ्याचाच नंबर द्या, पण पैसे आणायला मी जाणार आहे.
हा ए त्या गोळ्याचा नंबर घे आणि त्याला आहे ना पैसे देऊन टाक.
हा? हा. हा पण पैसे हे बघ, तुला सांगतोय, पैसे याच्याकडे अजिबात द्यायचे नाहीत. हे बघ, हा चेहरा नीट लक्षात ठेव. या चेहऱ्यावर जेव्हा मरणाची भीती दिसेल ना ते- तेव्हा आपला खेळ कल्लास असं समजायचं.
ऐ. हा
हा? हे बघ, माझ्याकडेच पैसे द्यायचे. हा चेहरा लक्षात ठेवा. हा याच्याकडे द्यायचे नाही. हा
नंबर दे, नंबर दे.
ए त्याला आहे ना नंबर दे, कुठे ते बोलावायचे ना बोलव आणि त्याचे पैसे देऊन टाक आणि विषय मिटवून टाका. काय
बर बर द्या तुमचा नंबर द्या, मी फोन करतो तुम्हाला.
नंबर घे. हा या नंबरला संध्याकाळी फोन कर, नंबर सेव्ह करून ठेव व्यवस्थित.
हा चालतंय चालतंय.
हा
गोळ्या, त्याने फोन केला ना पैसे आणायचा आणि रस्ता मोकळा करा, गाड्या घोड्या येतात रस्त्यात, चाललाय तुमचा धिंगाणा, चला पळा.
चालतंय, चल रे करण्या.
हम्म पैसे मी आणणार. आ, कुठे? शेजारच्याच गावात आहे ना?
हा शेजारच्या गाव द्या.
हा ओके, मी मी पैसे आणणार, मी जाणार आहे सरपंच, मी जाणार आहे.
आणि गाडी आहे ना हळू चालव, व्यवस्थित चालव. काय जा सावकाश.
बर बर चालतंय. हा
बादली मी घेतो ते.
हा घे, लय झटका बसला अरे.
लागलं नाही ना जास्त?
बराच टाइम झालाय आता त्याला फोन केला, येईनच पाच मिनिटात आता ते. ते काय आलं तेच वाटते. हा तेच आहे, तेच आहे.
अरे.
लय लांब बसला हा?
हा मग आता इथंच बोलावलं होतं म्हणलं.
चेहरा ओळखीला का चेहरा?
हा ओळखला ना.
हा चल काढ पैसे.
पैसे देतो ना, पैसे पैसे द्यायसाठीच आलोय मी.
हा हम्म हा तेच म्हणलं दे ना मग.
हा चला ना, तिकडे ठेवलेत.
बरं हे कोण आहेत?
चला चला. हे काय मित्रच आहेत आपले सगळे.
मित्र आहेत का?
हा
बर बर. हा कुठे आहेत पैसे?
अगं आतमध्ये बॅगच भरलेली, तुम्हाला पाहिजे तेवढे घ्या.
इकडे कुठं? हा हा आता आहे का?
चला चला चला.
लय मारलं रे त्यांनी मला. अयो. I, I.
काय हो?
ए दोन चार रुपये सुट्टा असेल तर द्या रे याला.
हो सरपंच, मी भिकारी नाही, bandya आहे मी, bandya.
भांडे, अरे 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 bandya, काय रे तुझी अवस्था?
हा हं? सरपंच, मी ती पैसे आणायला गेलो होतो ना, त्या पोरांनी आणि त्याच्या दोन जोडीदारांनी मला तोंडात माती जाऊस तर धुमशिलय.
तरी मी तुम्हाला सांगत होतो हा, नका प्रकरण वाढवू, नका प्रकरण वाढवू. विनाकारण तुम्ही ना हजार द्या, पाच हजार द्या, दहा हजार द्या, हा काय गरज होती का? होय, हे असं आहे ना, जिथं प्रकरण थोडक्यात मिटतं ना तिथं नाही मिटवलं ना हे असं अंगलट येतं. कळलं का गोळ्या?
हा सर
आता उगं ते ना धष्टपुष्ट होतं मार खाणारं म्हणून ठीक आहे. आता तुम्ही जर गेले असते तर तुमची तर फार चपुटीच करून टाकली असती त्यांनी. इथून पुढे ध्यानात ठेवा, प्रकरण मिटण्यासारखं असेल तर मिटवा, उगा आऊचा भाव करू नका. आणि तसं जर काही करायला गेलं तर या अशी अवस्था होणार. कळलं का तुम्हाला?
हा सरपंच कळलं.
bandya, हा चेहरा नीट लक्षात ठेवा. हा ठेवला आता चेहरा चांगला लक्षात त्यांनी, कळलं का तुला आता? लका ते गोळ्या जातो आता तर नाही नाही सरपंच मी जातो पैसे आणाय, मी जातो पैसे आणायला. भेटलं का पैसे आता? बरं ते जाऊ दे आता, लय लागलं का तुला?
निस्ता मुका मार दिलाय सरपंच त्यांनी मला.
bandya तुला ना दवाखान्यात घेऊन जातो, त्या पोरांकडे ना मी नंतर बघतो.
हम्म.
हा चल.
हो, हो.
ए गोळू दादा, अरे बरं झालं आपण नाही गेलो तिकडं, नाही तर भांड्यासारखी अवस्था आपली झाली असती.
काय रे? हा ना राव करण्या, तू म्हणतोय ते खरंय, पण आता आहे ना इथून पुढं नको त्या ठिकाणी अजिबात नाक खुपसायचं नाही.
नाही.
चल आपला.